आता ह्याच्यामध्ये जेव्हा पवार साहेबांचं नाव घेतलं गेलं होतं, त्यांचं तर या बँकेशी काही दूर दूरपर्यंत संबंध नाही, पण तेव्हा सुद्धा पवार साहेबांचं नाव घेतलं गेलं होतं आणि ते नाव घेतलं गेल्यानंतर पवार साहेब स्वतः तयार झाले होते ईडीकडे जायला. ईडी नंतर नरमली, नका येऊ नका येऊ, लोक यायला लागली. पण त्याच्यामध्ये एकनाथ खडसे साहेब जेव्हा बीजेपीमध्ये तेव्हा विरोधी पक्ष नेता होते, तेव्हा विरोधी पक्ष नेता पूर्वी ते राहिले होते, तेव्हा त्यांनी काय सांगितलं होतं, मी या केसचा फॉलोअप स्वतः घेत होतो, पण ह्याच्यामध्ये कुठेही पवार साहेबांचं नाव नसताना सुद्धा ईडीने त्यांच्या अगेन्स्ट नोटीस का काढली हे मला तरी माहित नाही. अण्णा हजारेंच्या बाबतीत सुद्धा ज्यांनी या केसमध्ये जी मगाशी तुम्हाला अरोराची केस सांगितली त्याच्यामध्ये ते सुद्धा पार्टी आहेत, ते स्वतः म्हणतात या घोटाळ्यामध्ये कुठेही अजित पवारांचं नाव, शरद पवारांचं नाव नाही, अजित पवार माफ करा थोडं पूर्वीचे संबंध असल्यामुळे, पवार शरद पवार साहेबांचं नाव नसताना सुद्धा पवार साहेबांचं नाव हे का घेतलंय अण्णा हजारे म्हणतात मला सुद्धा माहित नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या बाबतीत ईडीने केस तिथं केली होती. तिथं बँगलोरमध्ये आपण जर बघितलं तर तिथं दोन शेतकरी ज्यांना राहायला सुद्धा घर नाही अशा शेतकऱ्यांवर सुद्धा ईडीने कारवाई केली. अधिकारी करतात माहित नाही, कोण करतं हे आपल्याला सांगता येणार नाही.